मी अनिल लक्ष्मण नरके सध्या आहे जांबुत गावामध्ये. या गावामध्ये अस्मिता भवन आहे आणि अस्मिता भवनामध्ये अस्मिता महिला कार्यालय आहे. अतिशय सुसज्ज असं हे कार्यालय आहे, अस्मिता महिला ग्रामसंघ जांबुत. कार्यालयाच्या आतमध्ये आता या ठिकाणी आपण पाहू शकता की दशसूत्री लावली आहे. उमेद अभियानाचा गाभा आपण ज्या दशसूत्रीला म्हणतो ती दशसूत्री या ठिकाणी भिंतीवरती लावलेली आहे. त्यानंतर या अस्मिता महिला ग्रामसंघाला जोडलेल्या सगळ्या समूहांची यादी आपण या ठिकाणी पाहू शकतो. सगळ्या समूहांची नावं या ठिकाणी लावलेली आहेत. त्याचप्रमाणे या ग्रामसंघाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष यांची नावं या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी उमेद अभियानाचा लोगो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची ही प्रतिमा, असं सुसज्ज असं हे ग्रामसंघ कार्यालय आहे. शिरूर तालुक्यातील जी ग्रामसंघाची कार्यालय आहे त्याच्यामधलं एक उत्तमातील उत्तम असं कार्यालय आपण पाहू शकतो. धन्यवाद.